अक्षा तुला काय सांगू ते काल जत्रेला गेलतो ना असा भारी तमाशा भरला होता ना तिथं काय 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 पोरी होत्या एक तर अशी भारी नाचायची ना जबरदस्त कोटवर तुला अरे व्हिडिओ काढून आणलाय मी नाही हे बघ
हा हा ए, गे बस चल. काय बघू पेलता काय तू रात्री पेला होता ना अरे ते गाढव नाचत आहे नीट बघ आणि मग
काय रे? अरे
ए, गाढवाचा फोटो काढीत आणि रातभर म्हणते काय बाया नाचत अरे काय
रातभर झोपलो नाही व्हिडिओ पाहून मी
गाढव पाहिजे आपला नाही तू गाढावीस येड्या पण मी सांगतो गावात एक नवीन बाय आलेली आहे रे तिला काहीतरी धंदा टाकायचा आहे
हा. कधी कुठं आलेली
म्हणजे त्या गल्ली ती हा
हा का त्यांना टाकायचं तिला
काहीतरी टाकायचं असेल बघू आपण आली तर आली तेवढ्या हातात ए, तसे काय आपण काय पण आता अं, बघून ते येऊन नेमकं काय टाकायचंय हे, थोडी राहिला सगळी करून ए, चल चल ए.
हा, मग काय हा थोडी मदत करू ना आपण हा, चल
कसं आहे बरं आहे का बसू का
बरं आहे
हा हा काय रे
आ,
का काय नाही रूम बिम व्यवस्थित आहे ना
व्यवस्थित आहे ना हा, हा.
हा व्यवस्थित आहे.
हा. नाही असं आम्हाला कसं सवय आहे असं म्हणजे नाही का कोणी असलं ना त्यांना मदत करायची
कोणी हा कोणी आधार आमचा लय आधार असतो लय जणांना
हा बरं हम्म.
आणि आधार म्हणजे असं नाही हा तुम्ही ना निम्म्या रात्री फोन करा हा हजर आपण काही अडचण असू द्या हा
हा
हा ना
टेन्शन घ्यायचं नाही अजिबात हा
रात्री
बरं बरं बरं
हा कधी पण हा
अर्ध्या रात्री कधी बी हक्काने बोलवायचे असे माणसं आहेत. हक्काने बोलवणारे असे माणसं आहेत आम्ही.
हा.
हा का
हम्म
त्याच्यामुळे काही अडचण असली ना बिंदास फोन करायचा
हम्म.
काय अडचण आहे का तुम्हाला काही
अडचण तर नाही आहे बरं का पण माझा एक विचार चालू आहे मग तुम्ही करा ना द्या ना आधार मला
हम्म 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 हा हो अहो आम्ही आहे की आधाराला
तुम्ही कधी बोलावं मग तुम त्यासाठी तर आलो आम्ही नेमकं काय तुमचं ना का प्रॉब्लेम ते बघायला
हम्म Problem सांगा अहो, शंभर
नक्की करणार ना
अहो शंभर टक्के
टक्के
मला आहे ना ब्युटी पार्लर टाकायचं
बस फक्त
हा?
हा फक्त
किरकोळ हा.
टाका की मग त्याला काय लागत आहे टाका
कधी
टाका ना तुम्हाला गाळा लागतो का पाच मिनिटात गाळा बघून देतो तुम्हाला हा.
तुम्हाला वाटेल तेव्हा टाका हा
नको नको गाया नको मला घरीच मस्त आहे ना फर्निचर करायचं आणि घरीच टाकायचंय हा
अरे वा अरे घर पण चांगलं आहे की हा
हा मग
हा
काय अडचण आहे हा घरात करा की
घ्या की बनवून इथं. काय अडचण काय आहे?
कसं बाहेर येणं जाणं ते अं, हे होतं ना आणि घरी
ना
हा हा हा
बसल्या बसल्या कसं होऊन जातं मग हा
बरोबर आहे घरचं काम बघून ते काम बघायचं
चालतं चालतं चालतंय मस्त आहे
हा.
एक नंबर
भारी आयडिया
कुठं येणं नाही आणि जाणं नाही
हम्म.
मस्त भारी आयडिया काढलेली आहे.
हा मग बघा ना तेवढं फर्निचरचं वगैरे करायचं आपल्याला
घ्या की करून मग काय प्रॉब्लेम तुम्हाला
हा. अडचण काय आहे तुमची
पैसे
पैसे <laughs>
हा.
पैसे
किती लागत आहेत
लागतील एक दोन लाख रुपये.
फक्त <laughs> मी आता का आता मला का आता सध्या ते बोर घ्यायचा होता ना ते कॅन्सल करतो आणि तुम्हाला देतो संध्याकाळी संध्याकाळीपर्यंत पैसे तुमच्या हातात
हा.
बोर
नक्की?
हा
अरे वा.
बोर घ्यायचं जा.
आणि अजून लागतील पण.
आ, मी कशाला आहे मग हे आपली ना कांदे गेलेले त्याची पट्टी येऊन द्या हे तुम्हाला लाख रुपये देऊन टाकतो संध्याकाळी हा मग
कधी? नक्की? अरे वा झालं काम.
मी बोर कॅन्सल आणि ते माय बी कांद्याची पट्टी येणार आहे कांदे आणि तुरी बिरचे माझे सगळे पैसे होते तेवढे सगळे देऊन टाकतो अडचण नाही
हा
किती?
आधार काय असतील पाच पन्नास लाख रुपये देऊन टाकतो त्याला ज्या आता काही तुम्ही किचकिचत नाही याला त्याला कोणालाच मागून हा याला त्याला कोणालाच मागून हा
एवढे? अरे वा चालेल चालेल तू राहू दे तुझे हा.
नाही नाही म- म- आ- मी ना ते म्हातारीने ना ते काय काय ना आता पन्नास गाया घेऊन राहिल्या काय गरज आहे पन्नास गायाची आपल्याला ते पन्नास गाया नको तुम्हाला त्याचे ते पैसे ना आणून देतो तुम्ही ना एकदम मस्त करा इथं हा ब्युटी पार्लर टाकून द्या हो. हा
हा, नाही नाही ते काय आता जाऊ दे त्याला लय टाइम होईल ते पट्टी आणि ते काय बिया माझ्याकडे कसं एफ डी ते लगेच मोडून टाकत डायरेक्ट काच केस लगेच पैसे तुम्हाला हा.
पन्नास रुपये हा हा चालेल टाकते. हा.
म्हातारीने केले ते
हा
बरं तुम्हाला काय करायचंय कुठून आणायचं क- काही करा पण आणा.
माझ्या नावावर काय
हा
हा या काय संध्याकाळी मग तुम्ही मी आहे टेन्शन घेऊ नका हा पैसेच घेऊन
हा हा. संध्याकाळी येता ना? नक्की.
हा हा
येणार ते शिव तोंड नाही दाखवणार आहे.
बरं बरं चालतंय या या या.
हा येऊ का
चल हा हा
हा हा.
तुम्ही लाग बाकी तयारीला हम्म Order बिल्डर करून हा.
हा हा लागते लागते लगेच मी सगळं लिस्ट बिस्ट करून ठेवते काय काय घ्यायचं आपल्याला हा हा
ऑर्डर बिल्डर करून ठेवा सगळे काय लागेल आम्ही आलोच हा
टेन्शन नाही घ्यायचं असलं ना
हो हो हा
येऊ का
हा ये मग हा. म्हणजे हा चल हा
हा चला पैशाची नका काळजी करू हा.
हो हो
हाय मी हा हे पण काही म्हण बाई कशी आहे की नाही
अजिबात हा, लय भारी आहे राव हा. चला आता तयार लागावं लागेल मला
हा मला मी चालणार पैसे.
तू.
अरे वा मस्त झाला हा काम पैशांचं आता मी मस्त पार्लर टाकते अजून आहे ना उरलेला पैशाचं दुसरं काहीतरी करते बरं झालं
अय अरे काय करते काय नाही यायला आमचा जीव तुमच्यापाशी तुमचा जीव बालत्यांपाशी अशी गंमत आहे तुमची त्याच्या आईला.
काय नाही असं काही काही नाही काही पण
काही पण कसलं आता ते दोन काय आले ते आता
बरं काय आणलं माझ्यासाठी माझ्यासाठी काय आणलं
मी काय आणि पण ते दोन काय आले ते
अहो ते ना मला पार्लर टाकायचं आहे ना हा.
हा मला माहिती तुला पार्लर टाकायचं
मग ते मदत करताय पैशांची मला हा हा अहो ते पट्टी येणार आहे कितीतरी लाखाची
खरं तिला बड गरीब ऐकांचा मार खाते आणि तुला पैसे द्यायला चालले कुठून देणार
अहो नाही ते लय मोठ्या मोठ्या गोष्टी करत होते लय पैसा आहे त्यांच्याजवळ
काय म्हणत होत ते?
अं, ते म्हणत होता कांद्याची पट्टी येणार आहे मग तो दुसरा म्हणत होता तुरची पण येणार आहे मग ते गाय घेणार होते ते ते कॅन्सल करतो
दोघांना जमीन आहेत का कांदे इकायला आणि तुरी इकायला
नाही हा एफडी केलेले पण सांगितले एफडी केलेले मोडून टाकतो
संध्याकाळी नाईटीला पैसे नाही तू एफडी ची बात कर राहिली तुला असंच खोड आहे ना मोकार नाही त्या बाल त्यांच्या मागे लागायचं त्याच्या आईला वाला नाही धर घेतो ब्युटी पार्लरचं काम करून
हा वय बाई खरं तुम्ही आलोय बघा तुम्हीच केलं माझं काम धन्यवाद बर का हा हा चालन टाकते होईल ना एवढ्यात अरे कुठून आले पण एवढे पैसे?
हा तीन लाख रुपये आहेत.
एवढे पैसे आणले कुठून
बायको दागिने इकून आणले तर काय?
तुम्हाला सोडीन का ती आता?
ते काय करते तुला काय करायची बाकीची मी सांगन चोरीला गेली म्हणून.
चोरीला गेले?
हम्म.
बघा.
तू या जीवा करता काही करत तयारी तू फक्त हा म्हण ओके हा
तेवढं आहे. हा हा चालेल. कधी करायचं सुरुवात?
तू आता तू कवा सुरुवात कर फक्त आपल्याला एक रूम काढ पाठी मग मस्त बाकी एक लाख एक्स्ट्रा दिल माहिती का?
रूम साठी होय?
मग
म्हाताऱ्याने टाऊक मारला राव इतक्या दिवस दारासमोर चकरा मारल्या बिगर कामाचा हेलपाटा झाला की
अवघड आहे राव. ह्या वयात
हा ना राव एवढे पैसे दिले राव बाई फिदाच ना
कुणी पण फिदा होणार एवढे पैसे दिले हो. हा?
हा.
भूत पैसे पुढे नाचत आहे ही तर बाई.
बरं तेवढं जमतं तुम्हाला?
जाऊ का मग नक्की आलो संध्याकाळी हा आणि कोणाला सांगू नको मी पैसे दिले काय ओके जाऊ का मग?
हा हा या हा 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 या. नाही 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 नाही. कोणाला येडी का मी? हा.
ए, उठलं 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 उठलं.
बया ठेवते नाही तर कोणी बघ.
आईला चाट्या मारल्या मारल्या पैशाचं काय ऍडजस्ट झालं नाही
काय नाही हा ना झाले असते तर मग बाईला भेटता आलं असतं त्या निमित्ताने मग आता इतके दिवस झाले आपले तोंड तरी दा- मी तर फुगीरमध्ये सांगणार पैसे नाही दिले तोंड दाखवणार नाही आणि खरंच नाही दाखवू राहिलो राव.
लय भारी होती राव. कसं जाणार कसं एवढं बडा बडा आता आणले आपण टाकलंय.
टाकलं असं ना ब- टाकलं असं नाही टाकलंय आ, टाकलंयच
त्या दिवशी बघितलं मी गपचीत जाताना कसं करावं
हम्म. कसं जायचं कसं
आयडिया
काय रे?
तुला भेटत तुला चल
आता करायचं काय
तुला काय टेन्शन आहे मी आहे ना
मोकर चोपीन राहू ती बाई हा का गोंधळ नाही झालं पाहिजे तू मोकर बायको हाणीन मग
त्याला कळणारच नाही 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 तू फक्त व्यवस्थित हा. नाही नाही चल तिचीच हळू
बोलो
जवळ ये ना मॅडम
ओ बाई ओ बाई
कोण आहे?
हा, ते ना आम्हाला आहे ना आबरू काढायचं आबरू हा ते क- भवाई नसतात का
आबरू काढायची?
हा
अयो आयब्रो म्हणता त्याला.
हा तेच ते आम्हाला काय कळतंय हा
हम्म, हम्म.
हा.
आ- आम्ही कधी आलेलो नाही ना ब्युटी पार्लर आणि ते अं, नाही ते अं, कशाने अं, ते हे
ब
चिकटपट्टी नाही लावत का ते
चिकटपट्टीने नाही केस काढीत का
चिकटपट्टीने केस?
आणि ते असं काढल्यावर हो.
वाक्स वाक्स
वॅक्स वॅक्स ते पण करायचंय. हा हा.
हा ते बी करायचंय या असं ह्याच नाही का तुमचं मऊ मऊ हात या या सेम असंच करायचंय आम्हाला
बरं बरं वॅक्स करायचं. हा हा हा. बर बर बरं.
मला पण माझं थोडं काळ आहे पण होईन का
किती मऊ आहे हो हात हा अहो ते आम्ही अं, क- वावरात काम करतो ना म्हणून हा आमची बी नरम हम्म.
तुमचे हात असे आहे का? म्हणून एवढे हे झाले का? लयच हे निबार झालेत ते. बरं मी देते करून तुम्हाला मग होऊन जाईल नीट.
हा
काळजी घ्या तुम्ही पण झाल्यानंतर.
हा हा पण अं, काय काय करता तुम्ही
मी आयब्रो करते वॅक्स करते फेशियल करते. तुम्हाला काय काय करायचंय?
ते फाउंडेशन लावायचे
हा हा
मेकअप करायचा आहे बरं काय कार्यक्रम आहे का? कुठे जायचंय का?
हम्म.
कार्यक्रम आहे आणि हे बी करायचे ते केसाला नाही करत का ते?
काय? मग त्यासाठी तुम्हाला हे काढावं लागेल. तुम्ही तर त्या
नाही नाही हे काढीत नाही आमच्यात बाई पाप असतो.
हा का? पण माणूस थोडी बाईच आहे ना बाई.
नाही नको लाज वाटते.
मग मी तुमची ती हेअरस्टाईल कसं करणार?
नाही करा की तसं.
असंच करा
अय यार काय चाललंय?
हम्म.
अहो त्या हा ते मेकअपला आले आणि ते अं, हे काय पदर पण नाही काढू शकत असं
गिरायक आलंय काय? हा का? आणि हे पदर पदर घालून कसं काय मेकअप करायचं?
हा तोच प्रॉब्लेम मी त्यांना तेच म्हणते.
आमच्यात आमच्यात आहे ना प्रथा आहे ती. आम्ही राजस्थानी आहे आणि ना प- असं चेहऱ्याला दाखवतो कोणाला आणि ना परक्या मर्दान संग तर बोलत पण नाही बाई
हम्म. बोलत नाही हम्म. हम्म.
चला ना
बापरे किती अवघड असतं ना यांचं
चला हम्म.
बरं तुला पहिलेच गिरायक आहे काय?
प्रथा आहे.
हा पहिलंच आहे.
चला हे सेम सेम
याला मला जरा
काय काय जरा?
अहो त्यांच्यात नाही बघत नका बघू त्यांना असं हा उगाच ते उ- बरं नाही
हा कशाला वाकू वाकू बघ आता.
काय हलकट माणूस आहे हा
वाटत नाही का
मग बाई असली बी माणसं ते बाई आम्हाला नाही करायचं मग हं.
नाही नाही तसं काही नाही
हो मॅडम हे बघा गिऱ्हाईकाला कसे करतात जाऊ का आम्ही
अहो नाही ते बघताय फक्त चला ना करून देते मी तुम्हाला
हा.
ही बाय आहे का
डायरेक्ट हात धरला बाई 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 हात धरला हिने.
ही बाय आहे का यांची शेअर काढ हे बघितलं का लाभात हा
बाई
आ- आ- आ-
काय गरज होती
हा
अ, नाही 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 ते आम्हाला तुम्हाला
काय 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 गरज होती अशी? हा
थांब थांब थांब
बघायचं होतं.
अयो,
कशाला आलतं इथं काय काम
अयो, अयो, अयो.
ते ना ते मॅडमला थोडं बघायचं होतं आम्हाला हा.
होतं इथं मॅडमला बघायचं होतं मॅडमला बघायचं होतं का हा?
व्हॅक्स करायला आलते व्हॅक्स.
काय करायला आलते? काय असतं ती?
ते केस काढायचे नाही का?
ते नाही
ए हा
नाही
नाही नाही नाही
काय आलत तू
आम्ही काही वा- वायपट बोललो नाही ना हे, वायपट
चला नाही नाही आ, इकडे काय नाही नाही
अरे काय वाटलं पाहिजे तर असे आले असते तरी मी करून दिलं असतं ना.
हा, मी का हो तू काय झाडाला गॅस?
काय करावं बरं यांचं?
तुला अक्कल नाही तुला माणसात आणि बायातला फरक कळत तुला काही?
मी मला वाटलंच होतं बरं का काहीतरी गडबड आहे तेवढ्यात आले आले तुम्ही.
उद्या एखादा आणखीन दोन साड्या घालून येईन. हं, चला घरात.
हा एवढं सोपं आहे का?
एवढं सोपं आहे का त्यांचं पार तो आता
मी म- मी म्हटलं म- मला बरं वाटलं पहिलाच कस्टमर आला म्हणून मला झाले आपली एकदाची सुरुवात.
तो ब्युटी पार्लर टाकायला आणि दुष्काळ पाडायला एकच टाइम झाला.
काय?
मग आता गेलं गिरायक पहिलं.
पार्लर वाले तुम्हीच आहेत का?
हा मीच
हा तुमचं काय करायची?
माझी दाढी करायची होती हो नाना हो.
दाढी करायची चप्पल टाकू एखादी.
आ
याच्याकरता म्हणतो ते पार्लरचं दुकान नको खोलू म्हणून.
जाऊ दे येतील मस्त.
कायची येते कोण दाड्या कर
कस्टमर काय उतार
राम राम
राम राम राम राम आता तू काय काम आहे?
मी बचत गटाचा अध्यक्ष आहे.
माहिती आहे मला तू कोण आहे. हा.
हम्म, बाई म्हणल्या त्या लोन पाहिजे.
हा हा ते पार्लर साठी पण आता नाही पाहिजे.
हम्म.
बरं ऐका ना नाही लोन देतो मला व्याज बी नका देऊ.
बर बर.
पण पुढचे केस आहे ना थोडे मागे घरात डोळ्यात जाते थोडे.
तुला पुढचे केस तो टाकतो एक टाळक्यात सगळे उजाडून चालला पुढचे केस पा- पांढरे करायला.
लोक
काळे करायला इथं बोर्ड लाव ब्युटी पार्लर बंद आहे.
लोकांना कळत कसं नाही बाईच आहे. बंद आहे?
हा.
का बरं?
चल घरात.
आत्ताच कुठे चालू केलं लगेच बंद केलं घरात
अरे मग ते सगळे माणसं यायला लागलेत
हा मग ते बोर्ड आणून द्या मला इथं फक्त लेडीज काय हे beauty parlour हा
ladies beauty parlour मी इकडे जेंट्स खोलितो हे कान ठळा द्यायला पाहिजे ठेवून या घरात.
हा चालेल मग तर लय भारी.